नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. बघा, मी आज आहे इथे आळंदीजवळ, चऱ्होली फाट्याजवळ आहे. म्हणजे इकडे माझे भाऊ वगैरे राहतात, तर मी इथे आलेले आणि हे आहे त्यांचं अपार्टमेंट, सोसायटी वगैरे. इकडे सगळी सोसायटी आहे त्यांची, खूप मोठी सोसायटी आहे इकडे. आणि स्पेशली खूप बिल्डिंग्स वगैरे पण आहे. आणि इकडे आहे यांचं गार्डन. हे पहा, हे आहे गार्डन पूर्ण, जिथे मस्तपैकी गप्पा मारता येतात, सगळ्यांना रिलॅक्स बसता येतं, लहान लहान मुलांना मुलांना खेळता येतं. आणि एरिया एवढा सुंदर आहे ना हा, म्हणजे अजिबात गजबज नाही, काही नाही काही नाही, एकदम रिलॅक्स वातावरणमध्ये हा एरिया आहे. खूप सुंदर एरिया आहे हा सगळा, छान वाटतं इकडे, खूपच मस्त एरिया आहे हा. आणि इथे एक छोटंसं मंदिर पण आहे. हा मी तुम्हाला मंदिर दाखवते की या सगळ्यांसाठी, कारण इथे मग येऊन बसतात सगळ्या लेडीज आहे ना, एक सहा वाजता वगैरे सगळ्या सोसायटीतल्या लेडीज येऊन बसतात मंदिरामध्ये आणि गप्पा मारतात. आणि इकडे आहे मुलांचं खेळण्यासाठीचं मैदान. मी दाखवला, हे पहा, इकडे सगळे मुलं असे खेळतात. गार्डन पण खूप छान बनवलेलं आहे यांनी. आणि इकडे सगळे असे बसलेले असतात गप्पा मारत. तर असा हा परिसर आहे. आणि याच्या बिल्डिंगच्या समोरच अजून एक बिल्डिंग तयार होते. पहा किती उंच आहे. आणि ही तीन मजली पार्किंग चालू आहे. तीन मजलीमध्ये हे नुसतं पार्किंगचा एरिया चालू आहे. किती छान आहे, पूर्ण व्ही आय पी बिल्डिंगचं काम चालू आहे. आमच्या या बिल्डिंगमधल्या दादांचा आज होता वाढदिवस, त्यानिमित्ताने सगळे त्यांनी मित्र कंपनी बोलवली होती. आणि ही त्यांची फॅमिली सगळी पहा, फॅमिली सगळा बर्थडे वगैरे झाला होता. ॲक्च्युली खूप सुंदर पद्धतीने त्यांचा birthday celebration झालं होतं. त्यांचे सगळे मित्र त्यांचं एवढं कौतुक करत होते, खूप कौतुक करत होते. आणि घरातले पण सगळे मुलं सुना पण त्यांचे कौतुक करत होते. आणि त्यांचा आज होता चौऱ्याहत्तरावा वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही सगळ्यांनी त्यांना खूप शुभेच्छा दिल्या.
Happy birthday to you. Happy birthday to Happy birthday to you. Happy birthday.
चौऱ्याहत्तर, सेवन्टी फोर. हो.
तुमची मित्र कंपनी कोण कोण आहे?
सोलापूरमध्ये गावी इथं कलशेट्टी आहेत, मार्डेकर, हिंगणे हिंगणे.
कुठे? अच्छा, तुम्हाला आज कसं वाटतंय? तुमचा बर्थडेचा कार्यक्रम आहे तुम्हाला तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान, खूप छान.
खूप छान वाटतंय.
हा, खूप छान.
चला एक एक जण या. बरं, हे आपले कोण?
हे तीन तीन नंबर मुलगा. मुलगा आहे.
हा मुलगा आहे.
श्रीकांत.
तुमच्या वडिलांचा स्वभाव कसा आहे?
वडिलांचा स्वभाव खूप छान आहे. वडील लहानपणीपासूनच खूप आमच्यावर प्रेम करतात. जे काय आहे ते मी फक्त वडिलांमुळंच आहे. वडिलांनी खूप म्हणजे खूप सपोर्ट केलेला आहे. आपली लाईफलाईन आहे वडील. वडिलांचा स्वभाव खूप छान आहे. वडील लहानपणीपासूनच खूप आमच्यावर प्रेम करतात. आम्ही टोटल चार भाऊ आहे. जे काय आहे ते आज आम्ही इथपर्यंत पोचलो आहोत फक्त आमच्या वडिलांमुळं. वडील आमचे प्रामाणिकपणे कष्ट केल्यामुळंच इथपर्यंत आम्ही आलेलो आहे आणि वडिलांचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी आहे. धन्यवाद दादा.
ओके, बघा लहानपणी हे तुमचे बर्थडे करायचे, आता
हो.
आता आता मुलं मुलं बड्डे करतात.
मुलांची बारी, मुलं तुमचा बर्थडे. हा, तर त्याच्यामुळे हा आपला आनंद अजून द्विगुणित होतो.
हो हो.
तर तुमचे असेच बर्थडे साजरे होत जावे. आता तुमच्या सुनबाई कोण आहे? सासरे बुवा?
सासरे एक नंबर आहेत आणि माझं लग्न झाल्यापासून मला एकदम अशी वडिलांसारखी माया देतात. वडिलांची आठवण कधीच होऊ देत नाहीत आणि प्रत्येक कामात किंवा पर्सनल किंवा जॉबसाठी वगैरे खूप हेल्प करतात आणि सपोर्टिंग आहे.
अच्छा, त्यांचा बर्थडे आहे.
हॅपी बर्थडे दादा.
ये राहुल, राहुल.
तर छान आहे नाही का, हॅपी फॅमिली. आणि चला अजून कोण कोण आपलं मनो हे करतंय मनोगत, कुणाला त्यांच्याविषयी असं छान वाटतंय सांगा.
हात दोन.
Thank you very much. म्हणजे अं, मला वाटतं की पहिल्यांदा असं काही बोलायचा मला चान्स मिळाला.
सांग सांग. चल.
<laughs> आतापर्यंत मी म्हणजे मीच नाही तर आमच्यापैकी कोणीच मला वाटतंय की असं व्यक्त झालंच नाही मग आमच्या वडिलांसमोर. हां, कारण अं, लहानपणापासूनच अं, आम्ही जे बघितलं आमच्या वडिलांमध्ये.
हा,
एक मुलाबद्दल जे हॉनेस्टली कष्ट करून त्यांना मोठं घडवणं आणि त्यांच्यासाठीच पूर्ण आयुष्य त्यांचं हे होतं. आणि अजूनसुद्धा म्हणजे रिटायर होऊन इतके वर्ष झाली तरीसुद्धा त्यांच्या डोक्यात तोच विचार असतो की सगळ्यांचं कसं व्यवस्थित चालेल, सगळे मुलांचं कसं कल्याण करता येईल. अजून पण ते बऱ्याच लोकांचं, इवन आम्ही चौघे भाऊ आहोत, चौघांचंच नाही पण नातेवाईकामध्ये पण सगळीकडे त्यांचं लक्ष असतं. असं अशी अशी रिस्पॉन्सिबिलिटी खरं सांगायचं तर मला काय आमच्यापैकी कोणाला अजूनपर्यंत घेता आलेलीच नाही आहे. आमचं आमचं आम्हाला व्यवस्थित करता येत नाही आहे, पण दुसऱ्यांचे पण इतके मदत पुढे जाऊन करणं हे मला वाटतं आमच्या वडिलांना फक्त शक्य झालं आमच्या ह्याच्यामध्ये. पण त्यांनी आम्हाला जे काही शिकवलं आणि जसं घडवलं तसंच आम्ही पुढे पण कंटिन्युअस आमची विचारसरणी ठेवून वागू आणि नेहमी दुसऱ्यांना मदत करत राहू.
खूप छान, खूप छान.
Thank you.
Sir yes ये ये.
हा.
अरे वा. हा, तुला काय म्हणायचंय आजोबांविषयी?
हाय, माझं नाव रुही. अ, मी आता माझ्या अ, दादांमुळे मी सिरियल ही करू शकली. मला दादांनी खूप सपोर्ट केलं. म्हणजे माझा माझ्या भावांनी त्यांनी भावाला त्याने साभ त्यांनी सांभाळलं. Thank you दादा.
ऑल फॅमिली आणि बर्थडे म्हणलं की आपण सगळेजण आहे ना खूप एन्जॉईंग असतो, पण याच्या मागे त्यांनी किती कष्ट केले आणि त्यांचं लाईफ कसं घातलंय, सगळ्या लोकांना जोडण्यासाठी पूर्ण लाईफ जातं आणि त्याच्या त्याच्यामुळेच आपण सगळे एकत्र असतो, एकत्र येतो. तर मी पण तुम्हाला माझ्या मनातून खूप शुभेच्छा देते आणि हॅपी बर्थडे तुम्हाला करते.
Thank you, धन्यवाद madam, thank you, thank you, thank you,
Happy birthday, happy birthday काका. आणि आता यांचा मुलगा बरं बरं बरं, त्यांचे दोन शब्द आपण घेऊयात. आता हे आहे त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव. हा, तर तुम्हाला काय वाटतं तुमच्या बाबांविषयी सांगा.
आता वडिलांविषयी बोलणं म्हणजे एक एक दोन चार शब्दाचं नाही आहे, खूप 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 बोलण्यासारखं आहे. वडील हे प्रत्यक्षपणे नेहमी माझ्या पाठीमागं सावली सो सारखे राहिलेले आहेत. त्यांनी जे आमच्या आमच्यावर संस्कार घडवले त्याच्यामुळं आज आम्ही इथं पर्यंत आलो आहे. आणि अजून पण म्हणजे जे काय आम्ही नाकासमोर चालतोय, म्हणजे सरळ मार्गाने चालतोय, ते त्यांच्या संस्कारामुळे चालतोय. आणि त्यांचा प्रत्यक्ष नेहमीच माझ्यासाठी सपोर्ट राहिलेला आहे. आणि त्यांच्या एवढं प्रेम मला ह्या जगातच कोणी केलेलं नाही आहे आणि कोणी करणार पण नाही. वडिलांची खूप माया आहे माझ्यावरती. आमच्या वडिलांना शतायुष्य लाभो, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण हो, त्यांची सेवा करण्याची मला भरभरून संधी देवाने दिली आहे. तिथून पुढे देत राहो एवढीच माझी इच्छा आहे.
तुम्हाला असा एक एखादा क्षण आठवतो का की ते कडक राहिले तुमच्यासोबत, असा एखादा म्हणजे आठवणीतला प्रसंग सांगा बरं तुमच्या दोघांमधला काही प्रसंग असा आठवत असेल तो सांगा.
आता तसं वडील माझे कधी कडक वागलेच नाही तेवढे, म्हणजे रागवणे इतपत वगैरे कधी झाला नाही विषय.
मला विचारा.
बरोबर, तुम्ही या, तुम्ही या. त्यांच्यासोबत कडक लागले.
कारण कारण कसं आहे, मी लहानपणापासून सिन्सिअर होतो आणि खूप म्हणजे अभ्यासात म्हणा सगळ्याच बाबतीत मी वडिलांच्या म्हणजे अपेक्षेमध्ये उतरलेलो होतो खरा. त्याच्यामुळं वडिलांची माझ्यावरती विशेष माया होती.
अच्छा
त्यामुळं हा, असं आहे.
अच्छा,
आईचं पण आईचं पण आणि वडिलांचं सगळ्यात लाडका, सगळ्यात लाडका मी.
पण तुम्ही लाडके होता असं म्हणा. मी लाडके होतो, काही केलं तर सपा जात होता असं म्हणा तुम्ही.
हो, म्हणजे माझ्या चुका सगळ्या पडद्यावर जायच्या.
हा, मी काही केलं तर माझ्या चुका झाकल्या जात होत्या.
हो हो.
आता तुम्हाला काय वाटतंय? यांना वाटतंय आपल्यासोबत काहीतरी नाइन्साफी झाली. चला तुम्ही
नाही सगळी म्हणता येणार नाही.
जे काय जे काय म्हणता येईल ते सांगा. तुम्हाला काय म्हणता येईल सांगा.
मी लहानपणापासूनच खूप लाडका होतो, पण मी अभ्यासामध्ये थोडाफार कच्चा असल्यामुळं मला, मी खरं सांगायचं म्हणजे जे काय घडलो ते वडिलांमुळंच घडलो. वडील ऑफिसवरून यायचे रात्री नऊ दहा वाजायचे, त्यावेळेस वडील माझा अभ्यास घ्यायचे. त्यावेळेस मला वाचता येत नव्हतं. मी इवन सातवी आठवीला होतो, मला नीट मराठी वाचता येत नव्हतं. राहुलला माहीत असेल. मला काय करायचे, आलं की तुझी बॅग भर, तुला बोर्डिंगला पाठवून देतो दररोज.
हा
मग तेलाची बाटली घेतली का, पावडरचा डबा घेतला का, सगळं बॅग भरून मग मला अशी भीती दाखवून त्यांनी मला इथपर्यंत घडवलं.
हा
आज मी एम बी ए झालो.
हा.
आज मी चांगल्या कंपनीमध्ये चांगल्या लेवलला चांगल्या पोस्टला मी काम करतोय. ते फक्त वडिलांचे हे कष्ट होते. वडील जर लाड केले असते तर मी आज एवढ्या पोझिशनपर्यंत मी कधीच पोहोचू शकलो नसतो. जे काय आहे ते वडिलांमुळेच आहे. त्यामुळं वडिलांना शतायुष्य लाभो ही शुभेच्छा.
टाकलं होतं का तुम्हाला बोर्डिंगला? टाकलं होतं का?
नाही, टाकलं नव्हतं, मी पळून जात होतो. मी अक्ष मी
बॅग बॅग भरायचा कार्यक्रम रोजचा होता.
हा, बॅग बॅग तयारच ठेवली होती.
त्यामुळं त्यामुळं माझी तयारच ठेवायचो मी बॅग.
आणि याला नवीन शूज घ्यायचा होता ना, नवीन शूजचं रोज माप घेत होता, रोज
हा
मला मुंबईला जायचे वडील ऑफिसचं काम घेऊन,
रोज फक्त मापच घ्यायचंय.
हा, बाकी काही नाही.
ऑफिसचं काम घेऊन मुंबईला जायचे. त्यावेळेस आम्हाला टी शर्टचं खूप हे होतं. वडील मुंबईला चालले की आम्ही सांगायचो माझ्या साईजचा एक टी शर्ट आणा, राहुलच्या साईजचा एक टी शर्ट आणा.
हा
त्यावेळेस मग ती वेगळीच हे होती. एक एक टी शर्ट आणायला आमचं वेटिंग लागायचं की बाबा वडील दोन महिन्यात कधी मुंबईला जाणार आणि कधी हे होणार. अशा परिस्थितीतून वडिलांनी आम्हाला घडवलेलं आहे.
मग आणायचे का तुमचे वडील सगळ्यांसाठी सामान आणायचे?
हो, आणायचे आणायचे सगळ्यांसाठी आहे ना. मुंबईला गेले की आवर्जून ते टी शर्ट आणायचे.
हा
मुंबईला त्यांचं काम असायचं.
पाठवा जेवायला कोणा कोण
हो.
हो, छान छान.
जेवायला पाठवा की आपले मंडळी जेवायला.
चला, तुम्हाला बर्थडेच्या खूप खूप शुभेच्छा, खूप शुभेच्छा.
हा, जेवायला पाठवा. कोण राहिलं खाली बसलेले आहेत काय?
हा, चला तर तुम्हाला काय वाटतं आजोबांविषयी सांगा.
मी दादांचा नातू आहे. दादा मला वाटतं माझ्यासोबत राहतात ते आत्ता. माझी बहीण सिरियलमध्ये, तर ती मुंबईला असायची. दादा माझ्यासोबत आजोबांसारखे कधीच वागले नाही. He was like a friend to me. खूप खूप चांगले आहेत ते मनाने, काहीच मनात ठेवणार नाही. काही जे काही म सांगेल, जे काही वाटेल ते सांगतात मला. दादा दुसऱ्यांना पण इतकं मोठं इन्स्पिरेशन आहे, even to the younger ones, कारण ते आत्ता पण सेवन्टी फोर्थ बर्थडे त्यांचा, दो दोन तीन चार किलोमीटर चालतात.
खूप चालतात. इतकी फिटनेस कोणीच मेंटेन केली नाही आहे आमच्या फॅमिलीमध्ये आत्तापर्यंत, म्हणून त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे. असे दादा आहेत माझे. Thank you.
अरे वा, thank you.
अशा आनंदाच्या क्षणी आता आता दादा एक दोन तुम्ही बोला.
हा, सगळ्यांसाठी.
अहो, मला बोलायचं दादा.
या ग्रुपमध्ये नाही, याला याला
मला बोलायचं. अ, मी सग मी जेव्हा पण उन्हाळ्याच्या सुट्टीला जायचो, फक्त गावालाच जायचो. मी अ, अख्खं दिवस वाट पाहायचो की कधी तो क्षण येतोय, कधी परीक्षा संपते आणि मी गावाला जातोय. म्हणजे जेव्हा पण असं विचार यायचं की काही टेन्शन आहे वगैरे, मी फक्त आजोबांना फोन लावायचो. आजोबांना म्हणायचो की असं असं आहे. आजोबा म्हणायचे, काय नाही, काय नाही झालं, येऊन जा गावाला. आरामात असायचं सगळं. सगळं चांगलं असायचं, सगळं चांगलं आहे, बस.
छान, खरंच खूप छान फॅमिली आहे. खूप छान बर्थडेचा प्रोग्राम सेलिब्रेट होताना दिसतोय. तर तुम्हाला आमच्या सगळ्यांकडनं, आमच्या परिवाराकडनं पण वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
तुम्ही बोलता.
घेतला घेतला.